चाळीस पंचाळीस वर्ष केले चौऱ्याऐंशी साली तत्कालीन आवाज उठवला होता एम यानंतर कधी कुठला मोर्चा निघाला नाही पण प्रत्येक विधानसभा निवडणुकीत एम आय डी सी मुद्दा चर्चेत यायचा मागील दीड दोन वर्षापासून आपणही एमआयडीसी साठी पाठपुरावा करत होता आमदार अवकाडे बरोबरीने आपणही अनेक बैठक सामील होता आता लोकर या एमआयसी या ठिकाणी पंढरपूरला एम आय डी सी झाली पाहिजे अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं ते स्वप्न आता सत्यात उतरत आहे त्या ठिकाणी एम आय डी सी मंजुरीचे आदेश शासनाने दिलेले आहेत लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे ही अपेक्षा आहे वास्तविक पाहता ही एम आय डी सी मंजूर करण्यासाठी मंत्रालयातल्या ज्या ज्या वेळेस बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांना मी उपस्थित होतो राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचा मी वाट वारंवार पाठपुरावा केला आहे त्यांच्या खात्यातील अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केला आहे ज्या ज्या वेळेस उद्योग खात्याचे अधिकारी या ठिकाणी जागा निश्चितीसाठी आले होते त्या त्यावेळेस त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर मी स्वतः त्या ठिकाणी त्या ठिकाणी गेलो होतो जागा निश्चितीसाठी मग ते काशीगाव असेल अनिवली असेल मेंढापूर असेल या वेगवेगळ्या या ठिकाणी त्या ठिकाणी गेलो होतो वारंवार मंत्रीमहोदयाने त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे आमच्याकडे पाणी आहे आमल्या आमच्याकडं रेल्वे स्टेशन आहे आमच्याकडं नॅशनल हायवे आहे या सगळ्या गोष्टी आहेत तर आपण ताबडतोब एम आय डी सीला या ठिकाणी मंजुरी द्यावी ज्यावेळेस या ठिकाणी अधिकारी पाणीला आले जागा निश्चितीचं ठरलं जा त्यावेळेस स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या ठिकाणी जाणून बुजून विरोध केला होता हे सगळ्या या तालुक्यातील लोकांना माहीत आहे हे विसरून चालणार नाही परंतु या ठिकाणी एम आय डी सीसाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी एम आय डी सी मंजूर झाली आता ते ताबडतोब त्या ठिकाणी कारखाने कंपनी आल्या पाहिजे चालू झालं पाहिजे हे सगळं करत असताना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातील जे मोठे उद्योगपती असतील या राज्यातील जे मोठे उद्योगपती असेल त्या सर्व उद्योगपतींना त्या ठिकाणी विनंती करून त्यांच्या कंपनी त्यांच्या कारखान्या कारखाने या पंढरपूर तालुक्यात जे आता एम आय डी सी होणार आहे या एम आय डी सीमध्ये त्यांनी ते कारखाने आणि कंपन्या उभा कराव्यात म्हणून मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून देखील या वेगवेगळ्या उद्योगपतींना आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहे प्रामुख्याने या एम आय डी सी ज्या कारखान्याची कंपन्याची निर्मिती होईल त्या ठिकाणी आमच्या पंढरपूर आणि मंगळवेडा तालुक्यातीलच आमच्या तरुण भगिनी असतील तरुण बंधू असतील या सर्व लोकांना त्या ठिकाणी रोपलो रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करणार आहे या ठिकाणी पर परप्रांतीय पर असा एकही कामगार त्या ठिकाणी आपणाला दिसणार नाही भारतीय जनता पार्टी आली मला फळीबिळी देणे घेणे नाही ना। जे मा, जे आजी माझे आमदार आहेत तुम्हाला माहितीच ना त्यांनी ते त्यांचे कोण कार्यकर्ते होते नाही त्या ठिकाणी त्यांना कोणाला त्यांचे एकमेकाचे क्रिएटसाठी बांधणार असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणचे जे कारखानदार आहेत या ठिकाणचे जे पूर्वीपासून जे लोक आहेत त्या लोकांना असं वाटत होतं की इथे एमआयडीसी व्हायला पाहिजे कारण इथे जर एम आय सी झाली तर त्यांच्या कारखान्यात त्यांच्या संस्थेत काम करायला लोकच मिळणार नाहीत जर इथे आय डी सी झाले कारखाने कंपन्या आले तरी ही सगळे आपले तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या कंपन्यामध्ये त्या कारखान्यामध्ये कामाला जातील मग यांच्या साखर कारखान्यात यांच्या दूध संस्थेत यांच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कमी पगारेमध्ये लोक कसे उपलब्ध होणार त्यामुळे ते प्रयत्नच करत नव्हते परंतु आता आपण या सरकारमध्ये प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलंय निश्चितपणे लवकरच एम आय टी शू उभी ता राहील एक दोनशे निश्चितपणे आत्तासुद्धा आमचं त्यापमध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत कारण त्या जे आत्ता एकवीस हेक्टर भूसंपादन केलं आहे त्याच्या आजूबाजूची शेती आहे त्या शेतकऱ्यांना विनंती करून त्यांना कन्व्हिन्स करून त्यांना जर चांगल्या प्रकारचा मोबला मोबदला त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी निश्चितपणे शेतकऱ्यांची देखील मुलं या ठिकाणी नोकरी करणार आहेत शेतकऱ्यांची सगळ्यांची मुलं या ठिकाणी शिक्षित आहेत आणि या ठिकाणी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी पुणे मुंबईला नोकरीला जावं लागत होतं देवाच्या कृपेने पांडुरंगाच्या आशीर्वादाने या ठिकाणी एम आय डीशी मंजूर झालेली आहे तर त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणचे सगळी लोकं सगळी शेतकरी या ठिकाणी सहकार्य करतील आणि कुणाचंही या ठिकाणी एक रुपयाचं नुकसान होणार नाही निश्चितपणे त्यांना चांगल्या प्रकारचा मोबदला मिळेल आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी भूसंपादन होईल